शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीतही फूट पडली आणि काही आमदार हे अजित पवारांसोबत गेले तर काही आमदार शरद पवारांसोबत गेले आणि त्यातलेच हे शिंगणे. आता शिंगणे म्हणतात नाईलाजाने दादांसोबत आहे, मनाने मी शरद पवारांसोबत आहे. राजेंद्र शिंगणे यांचं हे वक्तव्य. राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तर राजेंद्र शिंगणे हे राशपच्या वाटेवर आहेत का असा सवाल आता उपस्थित होताना दिसतोय, कारण शिंगणे यांच्या या वक्तव्यामुळे वेगळीच चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळतेय.
मी पवारांचं नेतृत्व मानतो.
कोणते पवार?
मी माझ्याकरता दोन्ही खरं म्हटलं तर आदरणीय शरद पवार साहेब हे अनेक वर्षापासून मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आलोय. जवळपास आता 30 वर्ष झाले मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि माझ्या जडणघडणीमध्ये, राजकीय जडणघडणीमध्ये मी मान्यच करतो की आदरणीय पवार साहेबांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि हा आयुष्यभर त्या बाबतीमध्ये मी निश्चितपणे ऋणीच राहणार आहे. परंतु मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो.